Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. अर्जदार अर्चना आनंद यलगार, राहणार भंडीशेगाव, सुंपली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. विषय: शिवम आनंद यलमार यांचा जात पडताळणी दाखला मिळण्याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सात रस्ता, सोलापूर येथे आमरण उपोषण.
अर्चना आनंद यलमार, राहणार भंडीशेगाव. मी येथून आलेली आहे. माझा मुलगा शिवम आनंद यलमार याच्या जात पडताळणीची कागदपत्रे कागदपत्राची पूर्तता पूर्ण केलेली असताना मी प्रस्ताव बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी दाखल केलेला असून त्यावेळेसपासून मला व्हॅलिडिटी जात पडताळणी करून देण्यास टाळाटाळ केलेली आहे.
उपरोक्त विषयास अनुसरून विनंती अर्ज करते की मी वरीलप्रमाणे स्वरूपी राहणारी असून माझा मुलगा शिवम आनंद यलमार याचा जातीचा दाखला जात पडताळणी प्रमाणपत्र सोलापूर यांच्याकडे अर्ज नंबर ई डी दोन हजार तेवीस झिरो एक बावीस पंच्याहत्तर सतरा ने दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी दाखल करण्यात आला होता.
मला कवले साहेब, शिंदे साहेब, बी डी पवार साहेब पन्नास हजार रुपये मागतात तर तुझी जात पडताळणी होईल. माझ्या त्या पुराव्यावर असे चार दाखले सोडलेले आहेत.
सदरच्या जातीच्या दाखल्याच्या पडताळणी कामी लागणारे जरूर व संपूर्ण कायदेशीर कागदपत्रे प्रस्तावाच्या सोबत दाखल करण्यात आली होती.
हर्षदा श्रीधर यलमार, हा विठ्ठल हे श्रीधर विठ्ठल यलमार याचे याचे दाखले सोडलेले आहेत.
माझा मुलगा शिवम याचे इयत्ता बारावीने शिक्षण पूर्ण झालेले असून चांगल्या प्रकारे मार्कही मिळालेले आहेत.
आणि अनेक आमच्या येलपले, लाडे, लोखरे, होळकर, कंडरे
सदर शिवम याने बारावीनंतर सी ई टी आणि नीट परीक्षा
सगळ्यांचा दाखला दिलेले आहे.
कंडरे, विभूते या सर्व लोकांची व्हॅलिडिटी सोडलेल्या आहेत.
दिलेल्या आहेत. तो त्यात चांगल्या मार्कने उत्तीर्ण झालेला आहे.
आणि माझी माझ्या मुलाची फक्त सोडत नाहीत, कारण का यांना पैसे पाहिजेत.
त्याने पुढील शिक्षणासाठी व प्रवेशासाठी जात पडताळणी प्रमाणपत्रकाची अत्यंत अत्यावश्यकता होती व त्यामुळे मी संबंधित कार्यालयाकडे वेळोवेळी कागदपत्रांची पूर्तता केली आहे.
आणि मा मी एक अबला नारी असून मला नवऱ्यानं सोडून दिलेला आहे. मी एक अबला नारी आहे, मी कुठून पैसे ह्यांना देणार? ही आणि मला शिंदे साहेब म्हणले,
मौजे भंडीशेगाव, तालुका पंढरपूर येथे औंध संबंधित कार्यालय सोलापूर व संबंधित अधिकारी व कर्मचारी सोलापूर यांची अनेक वेळा वेळोवेळी प्रत्यक्ष भेट घेऊन जात पडताळणी प्रमाणपत्र मागणी केली आहे.
पत्र द्यायला पत्र द्यायला गेल्यावर शिंदे साहेब म्हणले तुम्ही चोरी करून कागदपत्र आणलेले आहेत, तुम्ही चोर आहात, असं पत्र द्यायला गेल्यावर बोललेले आहेत मला एकतीस तारखेला.
परंतु मी एक महिला असल्याने व अबला नारी असल्याने मला कोणाचाही आधार नसल्याने संबंधित कार्यालयातील कर्मचारी
त्यांना मी कुठून पैसे देणार मॅडम सांग?
मग आता तुमचं मत काय आहे?
हे वेळोवेळी बोलवतात, दिवस
तुम्हाला काय पाहिजे आता त्यांच्याकडनं?
मला जात पडताळणी करून माझ्या मुलाचं शिक्षणाचं नुकसान होतंय, त्याच्यासाठी मला जात पडताळणी लवकरात लवकर मिळावी ही विनंती.
दिवसभर कार्यालयामध्ये बसवून घेतात व कामाच्या वेळेस निघून जातात,
मग
परंतु जात पडताळणी प्रमाणपत्र
जात पडताळणीचा लवकरात लवकर होऊन मिळायला पाहिजे.
हा,
देत नाहीत.
पुढं
मला यांनी टाळाटाळ करते ती एक महिला, मी महिला बघून ह्यांनी टाळाटाळ करण्यास सुरुवात केली आहे.
तसेच मी संबंधित अधिकारी कर्मचारी यांना वेळोवेळी
तुम्हाला काय मागणी केलेत का?
मला मागणी पन्नास हजार रुपयाची केलेली आहे,
आमच्या कुटुंबातील माझे दीर श्रीधर विठ्ठल यलमार यांना
पन्नास हजार द्या,
नाहीतर तुमचा जात पडताळणीचा दाखला दिला दिला जाणार नाही असं म्हणतात कवले साहेब.
हर्षदा श्रीधर यलमार ही जात पडताळणी प्रमाणपत्र दिलेले आहे.
फुल करा,
तसेच सामाजिक जात जवळजवळ
मोठ्यानं बोललो,
फुल करा.
चारशे ते पाचशे लोकांना दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र दिलेले आहे.
मोठ्यानं बोललो. जात पडताळणी प्रमाणपत्र नाही झालं तर यांच्यावर संबंधित अधिकारी, संबंधित कर्मचारी, संबंधित व्यक्ती यांच्यावर कारवाई व्हावी ही विनंती.
तरी देखील मला जात पडताळणी प्रमाणपत्र दिले जात नाही. तरी देखील मला माझ्या मुलाचे जात पडताळणी प्रमाणपत्र देण्याचे टाळाटाळ करून माझ्या मुलाचे शैक्षणिक नुकसान करू पाहत आहेत.
तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण माघारी घेणार नाही.
त्यामुळे माझ्या मुलाचे शैक्षणिक पुढील भवितव्य संपुष्टात येणार आहे.
व जात पडताळणी प्रमाणपत्र न मिळाल्यास माझ्या मुलाने कधीही पैशाने न भरून येणारे असे नुकसान होणार आहे. तरी मला माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी, पुढील भविष्यासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र मिळणे योग्य व जरुरी आहे.
एकच मिनिट हा.
सदर जात पडताळणी प्रमाणपत्र मला जाणीवपूर्वक दिले जात नाही.
पुन्हा म्हणायचं मला भिजवलं पाकीनं.
मला तर नमूद केल्याप्रकरणी माहिती त्यामुळे आपल्या कार्यालयासमोर दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सात रस्ता, सोलापूर येथे आमरण उपोषणासाठी मी बसत आहे.
पावसात भिजत उपोषण करण्याची वेळ आली आहे. आता काय अवघड परिस्थिती आहे.
तेव्हा परिणाम सर्वस्वी शासन व जात पडताळणी शासन अधिकारी व कर्मचारी जबाबदार राहतील, याची नोंद घ्यावी ही नम्र विनंती. हा अर्ज तारीख तीस सात दोन हजार चोवीस रोजी दिला आहे. अर्जदार अर्चना आनंद यलगार.
हां, या.